तर चला तर यूट्यूब फॅमिली, आज आपण मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिस टिफिनसाठी एकदम क्विक अशी रेसिपी बघणार आहोत. एकदम पटकन होते आणि एकदम टेस्टी ही रेसिपी आहे. जे Shimla mirchi खात नाहीत तेही अगदी बोटे चाटून चाटून ही रेसिपी खातील किंवा ही भाजी खातील. तर जास्त न वेळ घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी सुप्रिया, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर या ठिकाणी बघू शकता मी कढई छान गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये गरजेनुसार तेल घालणार आहोत. ही पटकन रेसिपी तयार होते, जास्त वेळ लागत नाही. सकाळी सकाळी तर सगळ्यांनाच धावपळ असते, त्यामुळे डब्यासाठी ही रेसिपी एकदम बेस्ट आहे आणि पटकन होते. तर या ठिकाणी तेल गरम झालेलं आहे आपलं, त्यामध्ये जिरे मोहरी छान भाजून घ्यायचे व थोडीशी हळद देखील टाकायची. कोणत्याही पदार्थामध्ये मी हळद नक्की टाकते, त्यामुळे भाजीला कलर खूप छान येतो. आणि या ठिकाणी खोबरं, लसूण, जिरे आणि कोथिंबीर याचं वाटण आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर घातलं तरी चालेल. हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, बघू शकता तेल सुटेपर्यंत. व त्यामध्ये मी कट करून Shimla mirchi घेतलेली आहे, बघू शकता. याला तुम्ही ढोबळी मिरची किंवा ढब्बू मिरची देखील म्हणू शकता. हे अशा पद्धतीने परतून घ्यायची तेलामध्ये एखादभर मिनिट. व त्यामध्ये गरजेनुसार मी घाटी मसाला टाकलेला आहे. 1 ते 1.5 चमचे इतका घाटी मसाला टाकलेला आहे. तुम्ही किती तिखट खाता त्या हिशोबाने तुम्हीही बनवू शकता किंवा तुम्ही यामध्ये मिरची देखील बारीक करून टाकू शकता. व्यवस्थित मिक्स करून यामध्ये पाणी घालणार आहोत. जास्त पाणी घालायचं नाही, फक्त ही मिरची बुडेल इतपतच पाणी घालायचं. व या ठिकाणी 2 चमचे इतकं मी शेंगदाण्याचं कूट देखील घातलेलं आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे या भाजीला अजून चव येते. व चवीनुसार मीठ घालणार आहोत. पटकन ही रेसिपी तयार होते, एक 5 ते 7 मिनिटात शिजून तयार होते. तर याला मंद गॅसवरती आपण असं शिजून घेणार आहोत. तर या ठिकाणी 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत Shimla mirchiची सुकी भाजी बनवून तयार आहे. यावरती खूप सारी कोथिंबीर घालून याला सर्व करूयात. खाण्यासाठी एकदम तयार आहे ही भाजी. तर या ठिकाणी बघू शकता मिरची छान शिजलेली आहे. मिरची शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटकन तयार होते. तर आजची ही सोपी आणि एकदम टेस्टी रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक तर नक्कीच केला पाहिजे आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. जर अशाच नवीन रेसिपी बघायच्या असतील तर सुप्रियाज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.